दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषानं देवगड नगरी दुमदुमून गेली होती. निमित्त होतं गुरुपौर्णिमा उत्सवाचं. गुरुदेव दत्तपीठ देवगड येथे हजारो भाविकांनी यानिमित्त दर्शनाचा लाभ घेतला. श्री क्षेत्र नेवासा तालुक्यातील देवगड येथे श्री गुरुदेव दत्तपीठाचे प्रमुख महंत हरिभक्तपरायण भास्करगिरी महाराज यांच्या आयोजित कीर्तन सोहळ्याला मोठी गर्दी झाली होती. गुरुपौर्णिमेच्या उत्सवाच्या निमित्तानं हजारो भाविकांनी भगवान दत्तात्रयांचं दर्शन घेतलं. महंत भास्करगिरी महाराज यांच्या समवेत उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंदगिरी महाराज यांच्या हस्ते पहाटेच्या सुमारास भगवान दत्तात्रय श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या समाधीस अभिषेक घालण्यात आला. देवगड येथील ज्ञानसागर सभामंडपामध्ये भास्करगिरी बाबा यांची गुरुशिष्य परंपरा आणि गुरुमहिमा यावर हरिकीर्तन झालं. गुरूंचा महिमा आणि लीला अगाध असून संत हे जगाचे कृपाळू मायबाप आहे. गुरूंबद्दल असलेल्या भक्तिभावाला शेवटच्या श्वासापर्यंत जपा असं आवाहन केलं. यावेळी झालेल्या कीर्तन सोहळ्याच्या प्रसंगी राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांनी गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं भास्करगिरी बाबांसह स्वामी प्रकाशानंदगिरी महाराज यांचे संत पूजन केले. कीर्तनाच्या नंतर महाआरती झाली. महाआरतीच्या प्रसंगी देवगडचे दत्त मंदिर प्रांगण हजारो भाविकांच्या गर्दीनं फुलून गेलं होतं. मंदिर प्रांगणात विविध दुकानं मोठ्या प्रमाणात थाटल्यानं यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. झालेल्या कीर्तन सोहळ्याला हजारो संख्येनं भाविक उपस्थित होते. उपस्थित भाविकांना महाप्रसादाचं वाटपही करण्यात आलं. येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.